दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग आता कमी करण्यात आलेला आहे. तो आता ऐंशी हजार क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह एक्क्याऐंशी हजार सहाशे क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येत आहे. दरम्यान उजनी आणि वीरमधनं जे पाणी सोडलं गेलं आहे किंवा सोडलं जात आहे, याचबरोबर पावसाचं पाणी, यामुळे संगम येथे भीमा नदी ही जवळपास ब्याण्णव हजार क्युसेकनं वाहत होती, तर पंढरपूरमध्ये भीमेचा विसर्ग हा चाळीस हजार क्युसेकच्या आसपास पोहोचला आहे. हळूहळू आता विसर्ग वाढणार आहे, कारण संगमकडनं हे पाणी आता पंढरपूरकडं पुढं सरकत आहे. दरम्यान उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळं आज धरणातून सोडण्यात आलेला विसर्ग हा सायंकाळी कमी करून तो ऐंशी हजार क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. दौंडची जी आवक आहे ती नऊ हजार शहाण्णव क्युसेक इतकी आहे. दरम्यान आजही उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस आहे. करमाळा असेल किंवा भीमानगरला सुद्धा सतरा मिलीमीटर पावसाची आज नोंद आहे. दरम्यान उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट बत्तीस टी एम सी इतका आहे, तर उपयुक्त पाणी हे पंचावन्न पॉईंट सहासष्ट टी एम सी इतकं आहे. धरण एकशे तीन पॉईंट नव्वद टक्के भरलेलं आहे. सकाळपासून ते तीन टक्के धरण जे आहे ते कमी झालेलं आहे, पाण्यातलं पाणीसाठा कमी झाला आहे. पूर नियंत्रणाकरता म्हणूनच एक लाख क्युसेकनं पाणी सोडलं होतं आणि आता उजनीमध्ये आणखीन सात टक्के जागा ही शिल्लक आहे पाणी साठवण्याकरता, म्हणून उजनीतून सोडणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा कमी करण्यात आलेला आहे. उजनीच्या पर्जन्य क्षेत्रातला पाऊसही कमी झालेला आहे. दरम्यान लाभक्षेत्रात पुढे सोलापूर जिल्ह्यात मात्र अनेक ठिकाणी पंढरपूरसह भीमा नदीकाठी अनेक ठिकाणी चांगल्या पावसाची आजही नोंद आहे.